ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलगा-दत्तवाड रस्ता म्हणजे साक्षात मृत्यूचा सापळा. किसान पूल कमकुवत, राज्यकर्त्यांचे अक्षम्य दुर्लक्ष. सदलगा-दत्तवाड दरम्यानचा 6-7 किलोमीटरचा रस्ता म्हणजे साक्षात मृत्यूचा सापळा बनला आहे. महाराष्ट्रात थेट प्रवेश करणारा सदलग्यातील हा एकमेव मोठा जवळचा रस्ता आहे. दत्तवाडजवळ दूधगंगेच्या पात्रावर विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून सुमारे 1996-97च्या दरम्यान भव्य पूल बांधला आहे. पुलाच्या महाराष्ट्र हद्दीतील दत्तवाडच्या बाजूला पक्का रस्ता आहे. सदलगा येथून पुलापर्यंत म्हणजे तब्बल 6 किलोमीटरचा रस्ता अनेक ठिकाणी खचला आहे. हा पूल बांधल्यापासून फक्त एकदाच डांबरीकरण झालं, त्यानंतर केवळ डागडुजीच करण्यात आली आहे.
चारचाकी हलकी वाहने या रस्त्यावरून जाताना वाहनांच्या इंजनचा भाग रस्त्याला टेकतो आहे. ऊस गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर गुरुदत्त टाकळी आणि दत्त शिरोळला जाणारा ऊस याच मार्गावरून नेला जातो. तसेच या भागातील अन्य कारखान्यांना जाणारा ऊस देखील याच मार्गावरून जातो. ऊस तोडणी यंत्र, ऊसाने भरलेले ट्रॅक्टर या मार्गावरून जाताना जीवावरची कसरत करत न्यावं लागणार आहे. काही ठिकाणी तर बाजूच्या खड्ड्यात रस्ता खचल्यामुळे ऊस वाहतूक अगदी चिंचोळ्या रस्त्यावरून केली जाणार आहे. नृसिंहवाडी, कुरुंदवाड, जयसिंगपूर, शिरोळ, सांगली, मिरज, पंढरपूरकडे जाण्यासाठी सदलगा परिसरातील जनतेला याच रस्त्यावरून दत्तवाड मार्गे जावं लागतं. या रस्त्यावर जाण्यासाठी सर्व वाहनधारकांना सदलग्यातील किसान पुलावरूनच जावं लागतं. 1960 साली बांधलेल्या या पुलावरून गळीत हंगामातील अवजड वाहतुकीमुळे 63-64 वर्षाचा हा किसान पूल कमकुवत बनला आहे. सदलग्यातील 50 ते 60% शेतजमीन या किसान पुलाच्या पलीकडे असल्याने या पुलाचे खूप महत्त्व आहे. हा पूल जर पडला तर सदलग्यातील शेतकऱ्यांचे खूप हाल होणार आहेत. या पुलाच्या दोन्ही बाजूला असलेल्या भरावाच्या उतरंडीला बसवलेले दगड महापुराच्या प्रवाहित पाण्याच्या तीव्र धारेमुळे उखडून वाहून गेले आहेत. सदलगा-दत्तवाड या रस्त्यावरील किसान पुलाची नवनिर्मिती देखील विचारात घेण्याची वेळ आली आहे. सदलगा एकसंबा, सदलगा बोरगाव, सदलगा बेडकिहाळ, सदलगा नेज या रस्त्यांची निर्मिती डागडुजी ही वारंवार होताना दिसते. मात्र सदलगा-दत्तवाड या रस्त्याचे डांबरीकरण एकदाच झालं असून त्यावर पॅचवर्क देखील वरचेवर केलं जात नाही. संपूर्णपणे खचलेल्या सदलगा-दत्तवाड रस्त्याच्या आणि कमकुवत होत चाललेला जुना पुराणा किसान पूल या मोठ्या समस्येकडे इथल्या राज्यकर्त्यांचे दुर्लक्ष का आहे, याचे कोडे आहे, असा सवाल जनतेतून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.